सियोन हेच एकमेव असे ठिकाण आहे जेथे स्वर्गीय पाप्यांना, म्हणजेच देवदूतांना ज्यांनी स्वर्गात पाप केले आणि या पृथ्वीवर टाकण्यात आले, त्यांना तारणाची अद्भुत कृपा दिली जाऊ शकते.
하늘에서 죄를 지고 이 땅에 쫓겨내려온 하늘의 천사들, 범죄한 이 영혼들에게 구원이라는 이 큰 은혜는 오직 시온에서만 주어질 수 있도록 하나님께서 성경과 선지자들을 통해서 거듭거듭 강조해 주셨습니다.
परमेश्वराने बायबलमध्ये अनेक संदेष्ट्यांच्या माध्यमातून यावर वारंवार जोर दिला आहे.
그런데 그 시온이 이 땅 위에 사 세기 중엽부터 시작해서 없어진 바 되었다가 아버지 안상홍이 이 땅에 오셔서 그동안 이전에서 파손되었던 시온을 어떻게 했습니까?
मात्र चौथ्या शतकाच्या मध्यात सियोन पृथ्वीवरून नाहीसे झाले. अशा प्रकारे पिता आन सांग होंग यांनी नष्ट झालेल्या सियोनचे काय केले? त्यांनी सर्व काही पूर्ववत केले आणि सियोनला पुन्हा बांधले.
다시 전부 재건해 주셨습니다.
त्यांनी शब्बाथ दिवस, वल्हांडण आणि तीन वेळातील सात सणांचे सत्य पुन्हा स्थापित केले.
안식일 진리도 재건하시고 유월절 진리도 재건하시고 또 삼사칠계의 모든 새 언약의 진리 제도를 완전히 다 재건해 놓으셨기 때문에 하늘 가족들은 신속히 아버지의 음성을 듣고 그리로 다 들어가라고 했습니다.
जसे की स्वर्गीय पिताने नवीन करारातील सर्व सत्य पुनर्स्थापित केले, म्हणून स्वर्गीय कुटुंबातील सदस्यांनी त्यांची वाणी ऐकली पाहिजे आणि सियोनमध्ये लवकर प्रवेश केला पाहिजे. जर आपण सियोनमध्ये गेलो तर आपल्याला आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्य मिळतील.
시온으로 가면 하늘 가족들 다 찾아옵니다. 아버지도 만나고 어머니도 만날 수 있고 형제도 만날 수 있고 자매도 만날 수 있고 이런 은혜롭고 뜻깊은 시온을 아버지께서는 다시 이 땅에 오셔서 건설하셨습니다.
आपण आपले स्वर्गीय पिता, आपल्या स्वर्गीय माता आणि आपल्या सर्व स्वर्गीय भाऊ आणि बहिणींना भेटणार. स्वर्गीय पिता पुन्हा या पृथ्वीवर आले आणि या कृपाळू आणि अर्थपूर्ण सियोनची स्थापना केली.
예.
जे त्याची वाट पाहतात त्यांना पापसंबंधात नव्हे तर तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल.
구원에 이르게 하기 위하여 자기를 바라는 자에게 두 번째 오신다. 히브리 구 장 이십팔 절 말씀 기억하시죠?
तुम्हाला इब्री लोकांस पत्र अध्याय नऊ वचन अठ्ठावीस मध्ये दिलेले परमेश्वराचे वचन आठवते का?
첫 번째 이 땅에 오셨고 다시 한 번 또 이 땅에 또 오시겠다는 첫 번째 오셨을 때 지구촌의 지구인들이 아버지를 어떻게 대했습니까?
अशी भविष्यवाणी केलेली आहे की स्वर्गीय पिता या पृथ्वीवर दुसऱ्यांदा येतील. तरी देखील या पृथ्वीवरील लोकांनी स्वर्गीय पिताच्या पहिल्या आगमनावेळी कशी वागणूक दिली?
아주 대대적인 환영을 하면서 기쁨을 드리고 행복을 드리고 이렇게 대했습니까?
त्यांनी मोठ्या आनंदाने आणि हर्षाने स्वर्गीय पिताचे स्वागत केले का? त्यांनी त्याची योग्य प्रकारे सेवा केली का?
너무너무 끔찍하게 대했습니다.
त्यांनी त्यांच्याशी अत्यंत वाईट वर्तवणूक केली.
만나면 조롱하고 만나면 비방하고 뒤따라다니면서 비방하기를 일삼고 마침내는 죄짐을 덮어씌워서 십자가에 그 피 흘리기까지 하는 창으로 옆구리를 찌르고 채찍질을 하고
जेव्हा जेव्हा त्यांनी त्यांना पाहिले तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांची थट्टा केली आणि त्यांचा उपहास केला आणि जेथे कोठे ते गेले तेथे त्यांनी त्यांची निंदा केली. शेवटी त्यांनी त्यांच्यावर आरोप लावले आणि त्यांना वधस्तंभावर खेळले. त्यांनी त्यांच्या कुशीत भाला भोसकला आणि त्यांना फटके मारले.
만약 제삼국을 여러분들이 휴가를 갔는데 그 휴가 간 나라에서 여러분들을 그런 식으로 대했다면 두 번 가고 싶겠습니까?
समजा की तुम्ही एखाद्या देशामध्ये सुट्टीवर गेलेला आहात आणि त्या देशातील लोकांनी तुमच्याशी अशी वर्तवणूक केली आहे, तर तुम्ही पुन्हा कधी तेथे जाणार का? लोकांनी पितासोबत जे केले त्याचा फक्त एक चतुर्थांश भाग जरी तुमच्यासोबत केला तरी तुम्ही तेथे कधीही जाणार नाही.
안 가고 싶죠. 그것 절반만, 절반의 반만 하더라도 가고 싶지 않을 것입니다.
मात्र स्वर्गीय पिता दुसऱ्यांदा या पृथ्वीवर आले.
그런데 아버지께서 또 오셨습니다.
असे का आहे?
왜입니까? 우리 자녀들을 구원하기 위해서 하나님이 택하신 시온을 재건해야 되기 때문에
आपल्याला त्यांच्या संतानांना वाचविण्यासाठी आणि परमेश्वराने निवडलेल्या सियोनची पुनर्बांधणी करण्यासाठी.
그런 끔찍한 곳에 또다시 올 수 있었다는 것은 우리를 향한 하나님의 사랑이 얼마나 참 대단했는가를 그 대단한 사랑이 아니면 알 수가 있겠습니까?
याबद्दल विचार करा की परमेश्वराचे आपल्यावरील प्रेम किती महान आहे की ते पुन्हा एकदा अशा भयंकर ठिकाणी आले. हे फक्त अमर्याद प्रेमानेच शक्य होणार नाही का?
아버지 어머니께서 이런 사랑으로 오늘의 우리를 대하고 계신다는 것을 생각한다면 우리 역시도 우리 형제 자매를 찾기 위해서 아버지 어머니가 받은 그 사랑을 베풀 줄 아는 그런 어떤 믿음이 되어야 하지 않겠습니까?
हे लक्षात घेता की स्वर्गीय पिता आणि माता आपल्याशी या महान प्रेमाने वागत आहे, मग आपण आपल्या भाऊ आणि बहिणींना शोधण्यासाठी पिता आणि माताकडून मिळालेले प्रेम इतरांना दिले नाही पाहिजे का? आपल्याकडे असा परिपक्व विश्वास नसला पाहिजे का? आज या वेळेच्या माध्यमातून मी आपले स्वर्गीय पिता ख्रिस्त आन सांग होंग जी यांना या पृथ्वीवर आल्याबद्दल, आपल्याला नवीन कराराचे सत्य शिकवल्याबद्दल आणि नष्ट झालेल्या सर्व नियमांना आणि विधींना पुन्हा स्थापित केल्याबद्दल सार्वकालिक धन्यवाद आणि गौरव देतो.
이 강에 와서 새 언약의 진리를 가르쳐 주시고 또 이전에 지금 파손되었던 율례와 규례를 참 회복해 주신, 그래서 하늘아버지 하나님께 오늘 이 시간을 통하여 다시 한번 영원한 감사와 영광을 돌립니다.